नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही ही बातमी ऐकलीत का? बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून कर्णकर्कश तसेच फटाक्यांसारखा आवाज काढणाऱ्या एक्केचाळीस चालकांवर पोलिसांनी कारवाई केली. मंगळवारी एकाच दिवसात परिमंडळ चार अंतर्गत ही कार्यवाही करण्यात आली. पोलीस दल स्थापना सप्ताहाच्या निमित्ताने पोलिसांकडून ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत दुचाकी वाहनांना कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावलेल्या एकूण एक्केचाळीस वाहन चालकांवर चालान कारवाई करण्यात आली. तसेच त्यांचे सायलेन्सर वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भांडेवाडी येथील डम्पिंग यार्डमध्ये रोड रोलर खाली खाली नष्ट करण्यात आले. यावेळी उपायुक्त उप- उपस्थित होत्या. या कार्यवाहीमुळे अशा बाईक स्वारांमध्ये खळबळ उडाली आहे. यापुढे अशा प्रकारे कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी, विना नंबर प्लेट वाहने, ब्लॅक फिल्म लावलेली चारचाकी वाहने तसेच वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर नियमित कारवाई करण्याचे निर्देश अं, त्यांनी दिले. दुचाकीस्वारांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन करून सामान्य जनतेला त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये, अन्यथा अधिक कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. तर तुम्ही नागपुरात राहत असाल आणि बाईक चालक असाल, दुचाकी चालक असाल तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे सगळ्यांसाठी. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की या प्रकारचे कर्णकर्कश हॉर्न लावून लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना किती त्रास होतो. बाजूने जाणाऱ्या बाईकस्वारांना किंवा अ, स्कूटी चालकांना सुद्धा याचा खूप त्रास होतो. तर न्यूज शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच न्यूजसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.